घ्याव. अरे नाही राहिली समोरच्याला आठवण आपल्याला अवतन द्यायची. त्यानं आपल्याला सोडलं तर काय आपण त्याला सोडता? अरे भुलला अशीन सांग्याचं समजून आपण घ्याव. गावातल्याच माणसाले परक कायले पाव. अरे सुटबुट घालून कपडे ठेवाव चांगले कडक इस्तरीत, लोकैले वाटावं असं भाऊ आहेत आमंत्रित. अरे पंगत दिसली मले की लय होते घाई, कधी बसतो कधी नाही मग सुचत नाही काही. अरे बसाव अशा जागी जथून वाढ सुरू होते, अन पळत नाही पट्टा, नुकसान कमी होते. अरे श्लोकाच्या भानगडीत कधीच पडू नाही, तेवढ्या टाइमात एक दाबणं होते पोळी. पंक्तीत एक घास 32 वेळा चावत नसतात बावा. ते म्हणजे पंक्तीत चावणं ही अंधश्रद्धा आहे. घरी जर चावलं तर त्यात विज्ञान आहे. पंक्तीत एक घास 32 वेळा चावत नसतात बावा. उठून गेली पंगत तर उपाशी राहशील भावा. पंक्तीत बोलूच नाही काही, लक्ष ताटातच द्यावं. अन खपाखप घ्यावा घास अन पाणीच नाही प्यावं. अरे शेजाऱ्याले वाढावं अधिक म्हणा, घेणं भाऊ घेणं, त्याले म्हटलं घेणं तवा आपला फायदा दुप्पटीनं. अरे तेरवीचं जेवण भाऊ कधीच सोडू नाही, त्याच्यासाठी कोणता खर्च लागत नाही. जेवताना लावा शर्यत कोण किती खाते, कलाकारीनं अशा आपला बजेट पुरा होते. अरे पहिल्या पंक्तीत जेवायची खरी मजा येते, शेवटी भाजीवरची तर्री अन बुंदी गायब होते. अरे बफेमंदी गेल्यावरती गुलाबजामुनच खावा, पोळी भाजी संग राजा खेटे कायले घ्या. अरे अंगठी घालून बोटात एक अथी वाळ तथी वाळ कराव, घर मालकाची हजामत अन माणुसकी आपली दिसाव. अरे वर्गणीवाले आल्यावरती बिमार कोणालेही पाळाव, अन भंडाऱ्याच्या दिवशी सारं घरदार घेऊन जा. अरे भंडाऱ्यातलं जेवण भाऊ मानू नये परक, देवाचा आशीर्वाद अन होते आपलं सरक. अरे पंक्तीत आपला असा ताल असते न्यारा, लोक म्हणतात भाऊ सट्ट खाते हा बुहारा. अरे खाल्लं तेवढंच मांग पडते, बाकी संग खाय येते. पहा किती मोठं विज्ञान आहे साहेब याच्यात. खाल्लं खाल्लं तेवढंच मांग पडते, बाकी संग काय येते? तुम्हीच सांगा, गाठोडं बांधून वर कोण नेते? शेवटच्या ओळी आहेत. सांगून गेले जुने लोक, गोठ एकच कराव. सांगून गेले जुने लोक, गोठ एकच कराव. खाता खाता मराव, पण मांग नाही सराव. खाता खाता मराव, पण मांग नाही सराव. धन्यवाद.